मारुती वगरे, चार मुली आशाबाई, उषा उषाताई, बिजूताई, कुशवंता या चारही मुलीचं या ठिकाणी त्यांनी लग्न केलेलं आहे. अतिशय गुणी असे दोन्ही मुलं आबासाहेब वगरे सर आणि रवींद्र वगरे सर, आपल्या सर्वांना सुपरिचित असणारे आबासाहेब वगरे सर नेहमी धनगर समाजाच्या या सामाजिक चळवळीमध्ये, या विविध उपक्रमामध्ये सक्रिय असतात. वेळोवेळी आम्हाला ते सहकार्य करत असतात. उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते जनाबाई मारुती वगैरे यांचा या ठिकाणी सन्मान सोहळा होत आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
वगैरे सरचे आहेत काय त्या?
पुरुष जातीचा बडगा छेदून केली तुम्ही समाजसेवा, पुरुष जातीचा बडगा छेदून केली तुम्ही समाजसेवा, भुकेला पोटी घास देऊन तृप्त केले ताणल्या जीवा, जातीभेद विसरून दाखवला मानव सेवेचा मार्ग नवा आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आपल्या कार्याचा निरंतर तेवत राहील दिवा, निरंतर तेवत राहील दिवा. यानंतर कुंडकर भागीरथी भारत यांना या ठिकाणी विनंती की आपण आपला सत्कार स्वीकारायचा आहे. त्यांच्याविषयी छोटासा असा परिचय. प्राथमिक आरोग्य केंद्र सादोळा येथे त्या गटप्रवर्तक म्हणून कार्य करतात. त्यांना एक मुलगा व एक मुलगी आहे. पतीचं निधन झाल्यानंतर त्यांनी स्वबळावर त्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र सादोळा येथे गटप्रवर्तक म्हणून कार्यभार घेतला आणि गावागावामध्ये आशा स्वयंसेविका यांच्या माध्यमातून त्या काम करत असतात. सर्वच आशा सेविकाच्या त्या लाडक्या आहेत आणि छान असं कार्य त्यांचं आहे. अनेक गुणगौरव पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. त्यामध्ये आपले या ठिकाणी छोटासा सत्कार ते आपण घेत आहेत. आपण अशा ताईंचा एकदा जोरदार टाळ्याने सत्कार करावा अशी विनंती.
यानंतर मुक्ताताई मारुती कर्ले यांनी मंचावर यायचे. यांना दोन मुलं आणि एक मुलगी अशा तिन्ही मुलांचं शिक्षण आणि लग्न यांनी पतीच्या निधनानंतर केलेलं आहे. श्रीमती मुक्ताताई मारुती कर्ले, इतर कुटुंबीय कोणी असेल कुटुंबातले तर त्यांनी मंचावर यायचे. यांच्यानंतर कौशल्या बाळकृष्ण गिरे यांनी तयार राहायचे.
यानंतर कौशल्या बाळकृष्ण गिरे यांना विनंती, आपण आजचा आपला मान सन्मान घेण्यासाठी मंचावर यायचा आहे. त्यांच्याविषयी अल्पसा परिचय. यांनी पती निधनानंतर मुलांना स्वकष्टाने शिकवले. आज एक मुलगा सरकारी नोकरीला आहे व एक मुलगा प्रायव्हेट नोकरी करतो आणि सध्या त्यांचं वास्तव्य संभाजीनगर येथे आहे. समाजाला एक आगळं वेगळं आदर्श त्यांचा आपण घेऊ शकतो. अतिशय कठीण काळामध्ये जीवनामध्ये अनेक संकट असताना त्या संकटांना मात करत ते त्यांच्या आयुष्याचा गाडा या ठिकाणी पुढे पुढे नेत आहेत. अशा कौशल्य बाळकृष्ण गिरे यांना या ठिकाणी विनंती, आपण आपला सत्कार स्वीकारायचा आहे. विचार मंचावर उपस्थित सर्वच मान्यवरांच्या हस्ते आदरणीय प्रदीप खडके सर, भगवानरावजी सर्वदे सर, सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आजचा सत्कार संपन्न होत आहे.
यानंतर अयोध्या अंगदराव गवळी यांनी तयार राहायचे. श्रीमती अयोध्या अंगदराव गवळी. अतिशय हालाकीची परिस्थिती, अतिशय हालाकीची परिस्थिती असतानाही इतरांच्या घरची कामं करून त्यांनी मुलीचे लग्न केलं आणि ती मुलगी अपंग, जी की तिला काही बोलता येत नव्हतं, तिचंही त्यांनी अशा परिस्थितीतही लग्न करून लाव दिलेलं आहे आणि त्या मुलीलाही सुखी संसार त्या मुलीचाही सुरू आहे आणि छोटा मुलगा संभाजीनगर या ठिकाणी इंजिनिअरिंग करत आहे. अशा श्रीमती अयोध्याताई अंगदराव गवळी यांनी हा सन्मान सोहळा स्वीकारण्यासाठी मंचावर यायचे.
यानंतर कस्तुराबाई श्रीपती कावळे यांना विनंती, आपण आपला सत्कार स्वीकारण्यासाठी यायचा आहे. त्यांचा अल्पसा परिचय, त्यांना दोन मुली आहेत व दोन मुली आहेत आणि विशेष महत्वाची बाब म्हणजे दोन्ही मुलं शासकीय सेवेत सरकारी नोकरीत आहेत. अतिशय खरंच संपतराव हराळ सरांना विनंती, आपण पुढे यायचं आहे आणि सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आजचा सत्कार संपन्न होत आहे. संपतराव हराळे यांची मेवणी आहे. खरंच समाजाला या ठिकाणी आदर्श द्यावा असं या घराण्याचं कौतुक आहे. आणि सर्वांना विनंती आहे की आपण जेवण केल्याशिवाय कोणी जायचे नाही. स्वादिष्ट असं भोजन आपल्यासाठी आहे. कृपया आपला मान सन्मान स्वीकारल्यानंतर आपण या ठिकाणी बसायचं आहे. आपल्याला पुनश्च वारंवार विनंती आहे, आपण या ठिकाणी थांबून स्वादिष्ट असं भोजनाचा आनंद घ्यावा.
यानंतर पार्वती आपला हा सत्कार स्वीकारण्यासाठी विचार मंचावर यायचा आहे. त्यांचा अल्पसा परिचय, दोन मुलं व दोन मुली आहेत आणि एक मुलगा शासकीय नोकरीमध्ये आहे.
पोराला भेटायचं पाचशे पंचावन्न पाचशे पासष्ट वाला भेटायचे, पाचशे पासष्ट.
यांच्या वतीने श्री किसनराव हराळ सर यांना विनंती, आपण हा सत्कार.
हां हां
भागवत माने, विलास माने यांना विनंती, आपण हा सत्कार स्वीकारायचा आहे. खरं तर एक दिन एक तारा टूट रहा था, दोस्त ने कहा मांगने कोई फरियाद तेरी, मैंने कहा जो फूट टूट रहा है वो क्या पूरी करेगा फरियाद मेरी, वो क्या पूरी करेगा फरियाद मेरी.
ते डॉक्टर आहेत का? ते डॉक्टर आहेत? हां.
यानंतर श्रीमती कुशवंता खंडू शेळके, राहणार नाचलगाव, तालुका माजलगाव. वडिलांचा व्यवसाय मेंढपाळ, अतिशय हालाकीची परिस्थिती, तरीही वडिलांनी लग्न करून दिले.
आधी त्याच्यावरच उपचार आधी त्याच्यावरच उपचार करायला
त्यानंतर दोन मुली, दोन मुले, पती असतानाही संसारामध्ये संघर्ष, पतीचे निधन झाले आणि पुन्हा मात्र एकट्याचा संघर्ष. तरीही त्या मायमाऊलीनं मुलांना, दोन्ही मुलांना शिकवलं, दोन्ही मुलींचे लग्न केले.
काढायचा आठवण. चांगला झाला तर पा कर टाकायचा युट्यूबला.
दोन मुली आणि दोन मुले असा परिवार. एक मुलगा इंजिनियर आणि एक मुलगा सामाजिक कार्य कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम करतोय. खूप कष्ट, कष्ट आणि फक्त कष्ट, पण या कष्टातच या मायमाऊलीनं चीज करून दाखवलं.
टाकला डिलीट करून.
अशा श्रीमती कुशवंता खंडू शेळके.
छंद आहे माझा तो. हां, पुढं बसल्यावर छान झालं असतं व्हिडिओ.
यानंतर श्रीमती शोभाताई गायके, राहणार सादोळा, तालुका माजलगाव.
हो ना, खडके सरचं करायला पाहिजे होतं भाषण.
यानंतर गयाबाई हरिश्चंद्र थोरात,
विशालरावला पाठवून देऊ,
तीन मुली आणि एक मुलगा, तिन्ही मुलीचे लग्न झाले आहेत.
ते बघत बसते.
गया श्रीमती गयाबाई हरिश्चंद्र थोरात, पती पती निधनानंतर तीन मुलींचे लग्न, प्लॉट घेऊन घर बांधलं. आता मुलगा संस्कारी निर्व्यसनी असून स्वतःचा हॉटेल व्यवसाय करत आहे. अशा श्रीमती गयाबाई हरिश्चंद्र थोरात यांनी मंचावर येऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार स्वीकारायचा आहे.
बरंच लोक
त्यानंतर चोरमले आशाबाई दशरथ, श्रीमती चोरमले आशाबाई दशरथ यांनी मंचावर यायचे.
प्रेग्नंट असताना पतीचं निधन झालं, अशा कठीण प्रसंगी त्यांनी खचून न जाता, न न डगमगता मुलाचं संगोपन केलं. अशा चौरमले आशाबाई दशरथ यांनी हा सत्कार सन्मान सोहळा स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो आणि मंचावर यायचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते हा सत्कार स्वीकारावा. मार्तंड बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व मल्हारी मार्तंड अर्बनच्या संयुक्त विद्यमाने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर संभाजी शेळके हे आपल्या यानंतर मनोगत व्यक्त करणार आहेत. अहिल्यारत्न पुरस्कारांचं सुद्धा या ठिकाणी वितरण झालेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत, कारण अतिशय छान असा हा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या साक्षीनं. सत्काराला प्रत्युत्तर म्हणून संभाजी शेळके हे या ठिकाणी मनोगत व्यक्त करणार आहेत. आता सर्व मान्यवरांनी मंचावर स्थानापन्न व्हावं, बसून घ्यावं अशी मी त्यांना विनंती करतो. उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती आहे त्यांनी आसनस्थ व्हावं. संभाजी शेळके हे सत्काराला प्रत्युत्तर म्हणून आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करणार आहेत. आपल्या सर्वांच्या साक्षीनं हा सन्मान सोहळा या ठिकाणी पार पडत आहे. त्या सत्काराला प्रत्युत्तर म्हणून संभाजी शेळके हे.